नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आपण पहिला व्हिडिओ वारीबद्दल पाहिलेला आहे. त्यातील उर्वरित राहिलेली माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. तुकुनिधी नारायण महाराज. तुकया बंधू कनोबांनी आपल्या हातातील वारीची, परंपरेची, संप्रदायाची धुरा तुकोबांचे धाकटे सुपुत्र नारायण बाबा यांच्या खांद्यावर दिली. नारायण बाबांनी तुकोबांच्या शेकडो अभंगांचे पाठांतर केले. कनोबा प्रसंगविशेषी त्यांना कीर्तनासही उभे करीत. तुकोबांचे टाळकरी गवारशेठ वाणी यांनी अंत्यसमयी कनोबा आणि नारायण बाबा यांना निरोप पाठवून आपल्या गावी सुदुबऱ्यास बोलावून घेतले. या समयी नारायण बाबांनी कीर्तन केल्याचा उल्लेख आहे. तुकोबांनी गवारशेठ वाण्याला तुझ्या अंतकाळी तुला भेटेन म्हणून वचन दिले. दिलेल्या वचनाप्रमाणे तुकोबा भेटीला आले. गवारशेठने तुकोबांना हार घातला, पायावर मस्तक ठेवले आणि प्राण सोडला. हार अर्धांतरी लटकत असलेला कीर्तनास बसलेल्या सर्व लोकांनी पाहिला. नंतर नारायणबुवा कीर्तन आटोपून कनोबासह देहू गावी परतले. नारायणबुवांनी तसे पारमार्थिक धार्मिक कामात लक्ष घातले, तसेच सामाजिक कार्यातही घातले. त्यांनी ढोंगी मंबाजीला देहू गावाबाहेर हकलून दिले. तसेच सेनापती दाभाडे यांचा सरदार लोणी खान पठाण देहूजवळील सागुर्डी गावी राहत होता. तो थोडे सैनिक बाळगून होता. सभोवतालच्या गावी लुटालूट करीत असे. तो फारच प्रबळ झाला होता. नारायण महाराजांनी सभोवतालच्या लोकांना जमा करून त्यांच्यावर हल्ला चढवला. धूम्रचक्री झाली. नारायण बाबांनी त्यांचा पराभव करून त्यांना सागुर्डीतून हाकलून लावले. तुकाराम महाराजांनी दुष्काळ पडला तेव्हा दुष्काळ पीडित लोकांना जवळचे द्रव्य वाटून टाकले. दुष्काळ संपल्यानंतर सर्वप्रथम कोणते काम केले असेल तर देवांचे देऊळ बांधले. नारायण महाराजांच्या वेळीही दुष्काळ पडला. तुकाराम महाराजांनी बांधलेले देऊळ वाढत्या यात्रेला अपुरे पडू लागले. म्हणून नारायण महाराजांनी नवे देऊळ बांधण्याचे काम सुरू केले. दुष्काळग्रस्त लोक कामावर लागले. त्यांना आपल्याकडील धान्य मिळाले. पुढे छत्रपती शाहू महाराज यांनी 5000 रुपये देवळाच्या कामाकरता पाठवले. तसेच फलटणचे राजे रंभाजी बाजी निंबाळकर आणि तळेगावचे सेनापती खंडेराव दाभाडे यांनीही देवळाच्या कामाला मदत केली. नारायण महाराजांनी स्वतःच्या घरदारावर तुळशीपत्र ठेवले. वाडा लुटविला तरी यात्रा महोत्सव, सदावर्त, अन्नछत्र, अतिथी अभ्यंगतांचा परामर्श, देवाची पूजा अर्चा, दाने यथासांग चालवीत म्हणून मराठा साम्राज्याकडून गावी इनाम मिळवलेली स्वीकारली. औरंगजेब बादशाह प्रचंड सैन्य आणि विपुल युद्ध सामग्रीसह शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले स्वराज्य नष्ट करण्याकरता महाराष्ट्रात उतरलेला होता.
सैन्याच्या हालचाली दोन्ही बाजूनी जोरात चालू होत्या. चकमकी झडत होत्या. स्वराज्य धोक्यात होते. छत्रपती राजाराम महाराज, बालराजे शिवाजी दुसरे, महाराणी ताराबाई संकटात होत्या. संभाजी महाराजांच्या औरंगजेबाचे हत्या केली होती. प्रसंग गंभीर होता. अशा समयी संत महंतांच्या दर्शनांची, अभिष्ट चिंतनाची जरुरी होती. छत्रपती राजाराम महाराजांनी इसवी सन 1694 मध्ये दिलेल्या येलवंडी गावच्या इनामाच्या सनदेत तसा उल्लेख आढळतो. सैन्याच्या हालचाली चालू असल्यामुळे श्री पंढरपूर आणि श्री महादेव स्थानेश्वर तसेच देहू येथल्या यात्रेस जाणाऱ्या यात्रेकरूंना सेनेचा उपद्रव होत होता. तो उपद्रव दूर करावा म्हणून छत्रपती राजाराम महाराजांना श्री नारायण महाराजांनी पत्राने कळवले होते. त्यांचे राजाराम महाराजांनी उत्तर दिले. त्यात राजाराम महाराजांनी आम्हास निरंतर आशीर्वाद चिंतेत जावा म्हणून विनंती केली. यात्रेकरूंना उपद्रव देऊ नये आणि सुप्रवृत्तीने येऊ जाऊ द्यावे सैन्यास पत्र दिल्याचे लिहिले आहे. नारायण महाराजांच्या घराण्यासोबतच नित्य संपर्क होता. तसेच वारकरी भाविकांमध्येही ते अत्यंत प्रिय होते. श्री तुकाराम महाराज 1400 टाळकऱ्यांसह आषाढी वारीला श्री क्षेत्र देहू गावाहून ती क्षेत्र पंढरपूरला प्रतिवर्षी जात असल्याचे आपण वर पाहिले आहे. महाराजांच्या प्रयाणानंतर हा दिंडी सोहळा तुकुया बंधू कान्होबा यांनी चालवला, पण तुकोबा बरोबर नसल्यामुळे त्यांच्या वियोग त्यांचे निकटवासातले 14 टाळकरी आणि दिंडीतील टाळकरी यांना जाणवत होता. तुकोबांचा आठव होतच होता, पण निदान कान्होबाकडे पाहून दुःखाची तीव्रता कमी होत होती. कान्होबांनी आपल्या हातीतील दिंडीची देवस्थानाची व्यवस्था नारायण बाबांवर सोपवली होती. कान्होबा आणि नारायण बाबा दोघेही जातीने दिंडी बरोबर असत. कान्होबाच्या निधनानंतर सर्व भार नारायण बाबांवर येऊन पडला. सर्वांना चुकल्या चुकल्यासारखे वाटू लागले. त्यातून काहीतरी समाधानाचा, दुःखाची तीव्रता कमी करण्याचा मार्ग काढणे भाग होते आणि नारायण बाबांनी तो काढला. श्री तुकोबांच्या आणि श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत ठेवून पादुकांसह म्हणजेच ज्ञानोबा आणि तुकोबांसह ज्ञानोबा तुकाराम भजन करीत ते पालखी पंढरपूरची वाडी चालू लागले. अशा प्रकारे पालखी सोहळा सुरू झाला. ज्ञानोबा तुकाराम पालखीत आपल्या बरोबर आहेत, त्यांच्या समागमी आपण पंढरपूरला चाललो आहोत अशी वारकऱ्यांची धारणा असते. या सोहळ्याचा ऐतिहासिक कागदपत्रामध्ये नोंद आहे. ज्येष्ठ वैद्य नवमीला पालखी देहूहून निघून आळंदीस जाई आणि आळंदीहून दशमीला पुण्याकडे रवाना होई. हा उपक्रम साधारणपणे इसवी सन 1680 पासून 1635 पर्यंत अव्याहत चालू राहिला.
1635च्या दरम्यान देहू संस्थानामध्ये तुकोबांच्या वंशजामध्ये पालखी हक्कावरून आणि सेवेच्या प्रश्नावरून तंटा सुरू झाल्या. त्यांचा उपसर्ग पालखी सोहळ्याला होतो या शंकेने सिद्ध्यांचे सरदार हैबतराव आरफळकर यांनी ज्ञानदेवाची पालखी आळंदीहून स्वतंत्रपणे नेण्यास सुरुवात केली. तत्पूर्वी हैबत बाबा देहूकरांच्या दिंडी सोहळ्याबरोबर पंढरीत जात असत. देहूचा उत्सव महोत्सवात भाग घेत असत. या कामात हैबतराव बाबांना सरदार शितोळे यांच्याप्रमाणे बाबासाहेब आजरेकर यांची भरीव मदत झाली. परिणामत आजही ज्ञानेश्वरांचा पालखी सोहळ्यात शितोळे आणि आजरेकर यांना अग्रमान आहेत असे दिसून येते. 19व्या शतकात मध्यावर महाराष्ट्रातील कर्त्या पुरुषांनी वारकरी संप्रदायांच्या वाढत्या प्रभावाची नोंद आणि दखल घेतली होती असे म्हणता येते. लोकहितवादींचे वारकऱ्यांविषयीचे मूल्यमापन फारच महत्वाचे होते. हा संप्रदाय त्यांना योग्य नेतृत्व मिळावे तर सामाजिक परिवर्तनाची प्रभावी शक्ती बनू शकले असे त्यांना वाटत होते. या उलट भोळे वारकरी ब्राह्मणांच्या काव्याला बळी पडत होते असे महात्मा फुलांना वाटायचे. ब्राह्मण संतांविषयी फुलांना शंका होती, परंतु तुकोबांना मात्र ते मानित असत. इतकेच नव्हे तर त्यांच्या विचारांवर आणि शैलीवर तुकोबांचा विलक्षण प्रभाव होता. संत शोधक समाजाला सुरुवातीच्या काळात जे अनुयायी मिळाले ते वारकऱ्यांच्या प्रभाव क्षेत्रातले आणि पुष्कळदा पारंपरिक वारकरी कुटुंबामधून आलेले होते, ते विसरता कामा नये. सत्यशोधकांनी अभंग, दिंड्या आणि कीर्तन याचा उपयोग केला हेही लक्षात घेतले पाहिजे. रानडे यांनी दिलेल्या माहितीनुसार पुण्याहून ज्ञानदेव आणि तुकोबा या दोन संतांच्या पालख्या पंढरीस रवाना होत. त्यांना वाटेत पैठणहून एकनाथांची पालखी मिळे. याचा अर्थ असा होता की मधल्या काळात एकनाथांच्या पालखीने मार्ग बदलला. या तीन पालख्यांशिवाय अमळनेर येथील गोविंद बाबा, चोपडे येथील सखाराम बाबा, अरणभोंडी येथील सावतामाळी, काशी येथील कबीर, धामणगावचे बोंधले बाबा, विठ्ठल पुरंदर कर्नाटकाचे बोरवणकर बाबा अशा 8 पालख्यांची नावे रानडे देतात. म्हणजे 11 पालख्या झाल्या. परंतु रानडे म्हणतात की 15 पालख्या परस्पर पंढरपुरात जातात, म्हणजे आणखीन 7 पालख्यांची नावे ते देत नाहीत. थोडक्यात तेव्हा 18 पालख्या होत्या असे म्हणता येते. संत ज्ञानेश्वर महाराजांचा रथ ओढण्यासाठी दरवर्षी नवीन बैलजोडी त्यांना अर्पण केली जाते. यासाठी विविध कुटुंबातील बैलजोडीचे परीक्षण करून उत्तम असे बैल निवडले जातात. या जोडीने ज्ञानेश्वर माऊली हे स्वतः त्यांच्या अश्वावर आरूढ होऊन रिंगण करतात अशी वारकरी संप्रदायांची श्रद्धा आहे. यासाठी रथाच्या पुढे माऊलींचा अश्व म्हणजे घोडा असतो. या अश्वाला विशेष आदराचे स्थान वारीमध्ये दिले जाते. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे ही वारी चालू झाली आहे. तर मित्रांनो, हा आहे वारीचा इतिहास. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.